ए बंड्या कुठं आहे?
तुम्हाला लय अण्णा लय गडबड आहे. अण्णा बसवा.
कुठला बंड्या पाया झाला तुला?
इकडे येऊ दिलाय.
बंड्या कुठं आहे?
कोण बंड्या?
ए नागेदांचा पहिला व्हिडिओ घे. तू इकडे रे, पहिला नागेदांचा व्हिडिओ घे. नागेदांचा व्हिडिओ घे.
नागेचा ना पिडतो बघा भावा, लय बेकार पिडतो.
बरोबर ना बघ. मगाशी आता व्हिडिओ करायचा आमचा भावड्यानो, आमचा भाऊ व्हिडिओ करायला होता बघा.
कोण त्यो?
थांबा, चमचा कुठं राहिला? इकडं राहिला.
इकडं दिसला की.
भावानं चमचा चमचा नाही आहे. मगाशी व्हिडिओ करायला होता, मी चार शब्द बोललो.
ते पण झाल्यात.
विजेता ग्रुपची कार्यकर्ते सर्वजण आज मनापासून पार्टी करायला लागल्यात. काय?
Maggi party.
Maggi party आणि सगळेजण मस्त मनापासून इथे एन्जॉय करायला लागल्यात. काय त्याच्यापासून काय कोणाचंही असं मन मन खुल्लं म्हणून पण सगळेजण करायला लागल्यात. असं काय कोणाचं असं दरवर्षी असं काय नसतंय, तर ह्या वर्षी पण करायला लागल्यात. तर मग सगळेजणांचं खुल्लं आहे म्हणून सगळे करायला लागल्यात, त्यामुळे काय अडचण नाही. ए रामा जाऊ नकोस, मॅगी पार्टी खायचं आहे.
मॅगी आणि सूप पण आहे.
हा सूप पण आहे आणि लक्षात ठेव.
अण्णा काय जेवून बसलायस काय?
हो बाबा. हां बघा आपला इकडे दाखवा आपला भाऊ मुंबईहून आपलं प्रवीण भाऊ आलेत आपलं.
आता इकडे जरा तुम्हाला मज्जा दाखवतो.
हा, मुंबईहून आलेत आपल्या इथं पार्टीसाठी एन्जॉय करण्यासाठी. लक्ष राहू दे त्यासाठी. हा.
आलो जरा 2 मिनिटं थांबा, आलो. जेवण बिवण झालं की नाही?
जेवणच बसले ना मॅगीची वाट बघत.
हे भाऊ मी मॅगीची वाट बघायला की भाऊला.
टोमॅटो सॉस लपून ठेवले भावा, कोणाला सांगू नकोस.
इकडे ते बघू कसं असतं. काय नंतर गंडवला गंडवला भावा.
काय गंडवलंय?
मग?
एवढ्या गंडवायला काय येतं बघ हे काय.
मग दे की मला.
ते नाही ते करताय त्याला.
हे सॉलिड आहे भाऊ.
ते अण्णा इकडे की भावा.
काय दाखवलं हा?
काल कुठे गेलतास रे भावा?
आम्ही मॅगी खायला गेलो.
अरे गार झाल्यावर खाल्लायस रे भावा.
बाबा काय आणलंच रे?
ते नंतर दाखवतो तुला.
हे बाबा त्यातलं काढू नकोस.
काय रे
तुमच्याकडे
मॅगी खायला आलायस होय?
प्लेटा घेऊन ये, प्लेटा.
घेऊन ये.
काम काय जोरात चालू आहे?
दर आठवड्याला गेली मीटिंग करूया आणि मॅगी मॅगी करायला सांगूया.
काय सांगू?
काल पण मॅगी झाली का? आज आणि कसं काय नियोजन लावले?
आज काल मॅगी होती. ए, थांब रे, थांब रे, थांब, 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 थांब. महत्वाचं सांगतो तुला, काल मॅगी होती, आज सॉस मॅगी आहे.
मॅगी विथ सूप म्हणजे सूप पण आहे.
विथ चिली सॉस
आणि ब्लॅक सॉस,
सोया सॉस, सापाच्या पिल्ल्याचा सॉस.
सापाचं पिल्ले कुठे गेलं?
कुठं आहे ते पिल्ले?
पुढे पुढे कॅमेरामॅन, फोकस करा, फोकस करा इथं.
अरे बास रे, उघडा की.
कसलं ठेक्यात बसलायस रे भावा तू. जरा पोरांकडे जा की जरा. काय तरी जरा रेसिपी बिसिपी सांग रे भावा पोरांना. सांगून आलास होय? काय छोटा डावा आहे की तुझा इथं. तुझं काय चालू आहे?
मॅगी काय जाती जाता लागली.
कच्ची खाल्लायच नाही म्हणून.
उकडा लागले की उघडून करायला लागते.
हे मला पटलं काय? अरे, हे पटलं का नाही? पटलं सर, सकाळी उद्या वाटतं. हे उकळायला थांब दीपक, आता आलं.
उकळायच्या आधी परत पलटी मारा पाहिजे.
काय?
या आहे आपलं सोया सॉस.
काय म्हणायचं?
Soya sauce.
झोपायला?
हा.
झोपलेला सॉस?
नाही नाही, झोपलेला नाही हो.
सोयाबीन.
सोयाबीन पण नाही रे, आपलं मेन म्हणजे या चायनीज स्पेशलिस्ट सॉस आहे ह्यो. आणि या आपले व्हिनेगर पाण्यात दिसते, पण हे पण आपलं चायनीज साठी स्पेशल आहे.
रोम्याना पण आणले काही अण्णा, रोम्याना पण आणले वाटतं. हे पण घेऊन घे, हे पण घे की.
टोमॅटो सॉस लागणार आहे.
हे पण घे की जरा.
अरे आता का म्हणत मला लवड्या लवड्या मोठं बोलायचं नाही.
अवघड लवड्याचं काम आहे यांचं.
सगळ्या मोठ्या पुढच्या
गावाकडे आल्या का वाटायला की नाही भावा?
एक नंबर.
शॉर्टच चालू आहे ना इकडे एवढा मोठा. डायरेक्ट तडका बिडका देऊन काय काय करायला इंटरनॅशनल सगळं. दाद्या, ए दाद्या, होय दाद्या, कालच्यापेक्षा शॉर्ट वेगळा आहे का आज?
खाऊन बघायचं मग सांगायचं.
ए रोन्या, त्यांना पहिला सांग ते घरात ते पातेलं धुवून आहे, पण मी आज शिवा खाल्ले घरात ते पातेलं काय.
ए भावानो, ए पातील तेवढे व्यवस्थित धुवून द्या रे, सांगितलं बघ. ए भावा, भावा सुट्टीच देणार झालाय
सगळं घालताना साखर असं उचलून टाकतो थांब ना.
पोरांना कावायला.
तू काय जाबर काम काय शिकू नकोस आम्हाला तू. जाबर काम आम्हाला काय शिकू नकोस.
अरे हा, तुला कटिंग कधी तर करावं लागणार की.
<laughs>
बरोबर इथं लावायचं आणि हे आहे की नाही आपण, हे आहे की नाही इथं लावायचं नकाला बरोबर असं आणि असं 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 ढकलत ढकलत
बोट बरोबर ठेवायचं मध्ये आणि कट मारायचं.
टेस्टिंग पावडर सगळ्यांना वापरलं
ढकलत असं पुढं जायचं.
आणि जरा असं पोट पुढे घ्यायचं आणि ते हे कापायला द्यायचं.
चायनीजमध्ये.
आपण हात घालायचं नाही रे बोट.
सगळ्यांना हाताला सवय असते.
डायरेक्ट कापून घ्यायचं होय. आम्हाला काय
Head shot,
Dad shot.
असं हात घालून कवा घातलं
boat shot, head shot नाही, बोट शॉट.
Veg and non veg दोन्ही
ओजी विषय आप्पा
काय तर कापड घे की.
फक्त तुम्ही त्याच्या गाड्यावर इसेन्सच गावत नाही तुम्हाला, टेस्टिंग पावडरच गावत नाही तुम्हाला.
धकल जर दिसलं की नाही असं धसलेलं डायरेक्ट हाणलं.
बोराच्या घरामध्ये
होते का नाही?
नादच करायचं तेवढा शेवटचा टेस्टच विषय होतो.
लागत पण नाही ना काय होत पण नाही.
ए उकळी आली काय?
त्याला काय उपयोग नाही.
असाला शॉट असतोय भावांनो. काल पण मॅगी करून खाल्ल्यात, आज पण मॅगीचा विषय. आता काय सुट्टीच नाही इथे. लास्ट दिवस कसं वाटायला भावांनो? लास्ट दिवस,
परत परत शूट कर इकडनं घ्या असं रुंदा.
लास्ट दिवस आहे भावांनो. मग आज किती वाजेपर्यंत खेळत बसणार?
मिस you बाप्पा.
5 वाजेपर्यंत खेळायचा.
झोपायचंच नाही
11:30ला जायचा भावांनो.
तरी पण.
मॅगी आज शॉट वेगळा आहे भावा, सूप पण आहे,
होय, विनेगर घातल्यात.
विनेगर आहे, सूप आहे, सोया सॉस घातल्या, चिली सॉस घातल्यात.
मज्जा येणार आहे, मज्जा येणार आहे.
चायनीज गाडा चालू करायचा विचार आहे वाटतं.
<laughs> आब्या आब्या ट्रेनिंग द्याला रे.
आता थोड्या दिवसात आमचे न्यू ऍडमिशन तिथं गेल्यात, जुनं ऍडमिशन इथं आहे.
शैल्या कुठं आहे? शैल्या,
शैलेश.
ए शैल्या,
ओ शैलेश भाई.
अरे लास्ट दे, गुड नाईट.
या गल्लीचा फोन का बघ आला दे इकडं.
मॅगी भावा खतरनाक करल्या ती की जरा.
अगं आम्ही बाप्पाचा व्हिडिओ बघालोय.
सपला विषय. बारक्या कार्यकर्त्यांचं वेगळंच चालू असते आणि इकडे यांचं अजून वेगळंच चालू आहे. सुट्टीच देणार.
जाऊन सगळ्यापर्यंत जाऊन मला काय झालं भाऊ रिक्वेस्ट करून
अरे दीपक कडगावे मग का पाठवलेला मी त्यासाठी दीपक कडगावला पाठवलेला.
मॅगी तेवढी घ्यायची म्हणलं काय घेऊ
आपण बघा किती जणांना काय
व्हिडिओ गेले तर
अतुल म्हटला नको आता
पण ते अतुल होता. आता त्यासोबत पुण्या गेला असता तर ते
आता पण
आई शेवट टोन्या म्हणला आई ग.
आई शपथ, आई शपथ.
अरे शपथ टुन्या डॅड.
आई शपथ.
राकेश टुनटुनवाला
टुनटुनवाला टुनटुनवाला भैया.
ओके. ए ऋषा, तुझी काढायला तर भावा इथं आणि तू तिथं बसलायस.
ए आणि मेंबर वाढला.
ए
ए दादा गाडी लाव.
टोन्या म्हणलाय ना बाळा.
नाश्ता तयार आहे.
मॅगी सूप पण आहे, सूप पण.
ए बाळदा, तू आता टुन्या म्हणलास रे नाही त्याला.
हे लय वाईट म्हणला.
टुन्या का म्हणलास?
टोन्या गेला तर काय झालं असं म्हणणार आहे.
टुन्या टुन्या का म्हणला एवढा म्हणला.
मला काय पटलं नाही आता. बरोबर आहे.
एवढं लवड्याचं करते ते.
डायरेक्ट वाढवून सांगितला भावाने, एक एक वाक्य वाढवून सांगितला. बाळूदा रे बाळूदा, टुन्या म्हटला काय यो उज्जा बघ की, टुन्या म्हणून सांगाय गेलाय काय आणि नुसतं टुन्या म्हटलाय म्हणून सांगा ना. बाळूदा तुला टुन्या लावड्या म्हटलाय म्हणून सांगितलाय. हा, एक्स्ट्रा फिटिंग, एक शिवी एक्स्ट्रा.
हे उकळायला हे कर की, हे कर की जो.
कोण उकळे आल्या? मॅगी घालायला तू. ए ए बाईलो घालू.
हिर नव्हती.
ए, टाक, कोणाला काय काय सांगू नको.
श्वास दाबून धरलाय तुम्ही कसं करणार?
हे जरा हलव रे पातेलं.
रात्री 2 वाजता नाश्त्याची सोय डायरेक्ट चौकात. सगळी कुक आहेत भावा इथं, सुट्टीच नाही. मॅगी तयार झाल्यावर भेटूया भावांनो आता.
होय, यावर्षी नाही. त्यामुळे ते बी यावेळी जरा मूर्ती तर मोठी आहे, 14-15 फूट आहे.
ए संत्या, घे जा, घे जा मॅगी.
संत्याला काय खायला आलाय मस्ती आल्या.
घे. रोया काय गरम आहे?
सॉस दे की सॉस.
गरम आहे बरे, गरम आहे.
पाहिजे का तुम्हाला पण?
कुणाला?
गरम.
पब्लिकला.
पब्लिकला नाही, कोण बघायला त्यांना. ए उज्या, सॉस दे की बाबा.
ए भावा, मस्तपैकी खाऊन घेऊया. चमचा बी मिळाला आपल्याला.